नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत shravan महिन्यातील सोमवारची संपूर्ण माहिती. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यंदा shravan महिना केव्हापासून सुरू होतोय? यंदा shravan महिना हा 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होतोय व 2 सप्टेंबर रोजी shravan समाप्त होणार आहे. यंदाच्या shravan महिन्याचे वैशिष्ट्य म्हणजे shravan महिना हा सोमवारपासूनच होत आहे. या महिन्यात 5 श्रावण सोमवार आले आहेत. या महिन्यात शिवाचा महारुद्राभिषेक करावा, नियमित व्रत करावे, शिवाचा अभिषेक करत 108 वेळा रोज बेल व्हावे. प्रत्येक सोमवारी कोणती शिवमूठ व्हावी? पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदूळ व्हावे, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवारी हरभरा व्हावे. shravan पूजा विधी. भक्त सकाळी लवकर उठतात आणि पूजा सुरू करण्यापूर्वी स्नान करतात. भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्तीसमोर दिवा लावून प्रार्थना करतात. महादेवाच्या पिंडीला अभिषेक करतात. शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र आणि shravan महिन्याची कथा पाठ करतात. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पंचामृत अर्पित करतात. शिवलिंगाला जल अर्पण करून फुले व belpatra ने सजवतात. धन्यवाद.